ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये अकरा डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास भास्कर कोळी यांच्या घराचा कडीकोंडा तोडून आतमध्ये भामट्यांनी धाडसी चोरी करून घरामधील अकरा तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने आणि रोख रक्कम पळवून नेली होती. या घटनेमधील सराईत गुन्हेगारांच्या अहिल्यानगर येथील एलसीबी पथकानं मुसक्या आवळल्यात आणि त्यांना जेरबंद करत त्यांच्याकडनं मुद्देमाल जप्त केलाय. भास्कर भागवत कोळी हे राहुरी कृषी विद्यापीठामध्ये कृषी सहाय्यक पदावरती नोकरी करतात. ते कोर्टाच्या मागील बाजूस भुजाडी इस्टेट इथे राहावयास आहे. भास्कर कोळी आणि त्यांच्या पत्नी या अकरा डिसेंबर रोजी पहाटे पाचच्या सुमारास नेहमीप्रमाणे घराला बाहेरून कुलूप लावून वर्कआउट करण्यासाठी बाहेर गेले होते. त्यावेळी भास्कर कोळी यांचे आई आणि मुलं घरामध्ये झोपलेले होते. दरम्यान अज्ञात भामट्यानं दरा दरम्यान अज्ञात भामट्यानं दरवाजाचा कडी कोंडा तोडून आतमध्ये प्रवेश केला. त्यानंतर घरामधील कपाटाचे लॉक तोडून त्यामध्ये असलेले राणीहार, नेकलेस, गंठण, कानामधील झुमके, अंगठी असं अकरा तोळे सोन्याचे दागिने तसेच चांदीचे दागिने आणि पाच हजार रुपये रोख रक्कम काढून घेतली. यावेळी भास्कर कोळी यांच्या मुलीला आवाज आल्यानं तिला जाग आली. तिनं एका भामट्याला घरामध्ये चोरी करताना पाहिलं. तिने आरडाओरडा केला असता भामट्यांनी लाखो रुपयांचा मुद्देमाल घेऊन तिथून धूम ठोकली. तसेच भास्कर कोळी यांच्या घराच्या जवळील सुधाकर गंगाधर खाडे आणि करणजीत सिंग कृपाल सिंग कथुरिया यांच्या घरी देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला. भास्कर भागवत कोळी यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान घटनेनंतर जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना झालेल्या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिली होती. कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस अंमलदार फुरकान शेख, रिचर्ड गायकवाड, रमीज राजा आतार, विशाल तनपुरे, भगवान थोरात, योगेश कर्डिले, प्रशांत राठोड, चालक चंद्रकांत कुसळकर, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार छाया माळी तसेच कल्याणी आव्हाड यांच्या पथकानं मिळालेल्या गुप्त माहितीनुसार बावीस डिसेंबर रोजी लोणी ते नांदूर शिंगोटे रोडलगत गोगलगावच्या शिवारामध्ये गोरडे पेट्रोल पंप परिसरात छापा टाकला. यावेळी पथकानं मोठ्या शिताफीनं आरोपी मुख्तार मेहबूब शेख आणि शाहरुख शेखलाल शेख या सराईत गुन्हेगारांच्या मुसक्या आवळून त्यांना जेरबंद केलंय. तसेच त्यांच्याकडनं चोरून नेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि त्यांना राहुरी पोलीस पथकाच्या ताब्यात दिलं. सदर आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावरती जळगाव, नाशिक येथे अनेक गुन्हे दाखल आहेत. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.